पहाडच्या सावलीत बसलाय कोण? काळ्या धंद्याचा पुढारी कोण? अरे पहाडच्या सावलीत बसलाय कोण? काळ्या धंद्याचा पुढारी कोण? बसलाय कोण? अरे संजय शिरसाटचं करायचं काय?
नमस्कार, मी अमित मुंडे, Pune Prime News मध्ये आपलं स्वागत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने आज संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये आंदोलन करण्यात आलेले आहे आणि एकंदरीत आपल्यासोबत आहेत अध्यक्ष मोरे आहेत आणि एकंदरीत जाणून घेऊया की आजचं आंदोलन कशासाठी केलेलं आहे. दादा, काय सांगाल एकंदरीत आजचं आंदोलन कशासाठी केलं होतं?
भ्रष्टाचारी कलंकित मंत्र्यांची हकालपट्टी झाली पाहिजे, ही प्रमुख मागणी आमची या ठिकाणी आहे. या महाराष्ट्राचा इतिहास फार भरगच्च भरभक्कम आणि वाखाणण्याजोगा महाराष्ट्र आहे. देशाचा गाडा महाराष्ट्राविना चालत नाही, पण आज देशाचा गाडा महाराष्ट्राने बरखास्त केला आहे. ती चाकच गळून पडली आहेत. आता डझनावारी मंत्र्यांचा भ्रष्टाचार, कलंकित झालेले मंत्री या महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळात आहेत. कृषी मंत्री पत्ते खेळतो आणि क्रीडा मंत्री होतो. एक मंत्री अघोरविद्या करतो, तो मंत्री आहे. दुसरा मंत्री पैशाच्या मागे घेऊन मस्तीत आहे. एक गृहराज्य मंत्री डान्सबार चालवतो आणि एक भारतीय जनता पार्टीचा मंत्री भूषणावर नाही. महाराष्ट्र राज्याचा विकास थांबलाय, तो विकास झाला पाहिजे. तो विकास होतोय तो मंत्र्यांचा विकास होतोय, तो आमदारांचा विकास होतोय, तो मुख्यमंत्र्यांचा. महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या नागरिकांचा विकास हा पूर्णपणे थांबलाय. महाराष्ट्राचं नाव पूर्णपणे बदनाम झालंय. त्यामुळे डझनावारी मंत्र्यांची हकालपट्टी करा आणि महाराष्ट्र वाचवा, ही आमची प्रमुख मागणी आहे.
आपल्यासोबत अजूनही काहीतरी शिवसेनेचे मोठे पदाधिकारी आहेत, एकंदरीत जाणून घेऊया की आपण आंदोलन सध्या हे जिल्हाधिकारी समोर येथे सुरू आहे. ताई, काय सांगाल एकंदरीत आंदोलनाबद्दल, काय भूमिका आहे तुमची?
खरं तर माननीय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्राभर हे जनआंदोलन सुरू आहे. भ्रष्ट मंत्र्यांच्या विरोधात आंदोलन चालू आहे. या महायुतीचं हे सरकार आहे ते मतांची चोरी करून आलेलं सरकार आहे, त्यामुळे हे भ्रष्ट सरकार आहे. ज्यांना सत्तेत येण्यासाठी मतांची चोरी करावी लागली त्या सरकारकडनं अपेक्षा काय ठरणार? खरं बघायला गेलं तर या सगळ्या भ्रष्ट मंत्र्यांचे माननीय मुख्यमंत्र्यांनी राजीनामे घ्यायला हवे होते, पण राजीनामे कुणाचेही झाले नाहीत. मात्र त्यांची बढती झाली. जो कृषी मंत्री पत्ते खेळत होता त्याला क्रीडा मंत्री केलं, म्हणजे या सरकारला म्हणायचं काय? एक माणूस जो आहे जो पालकमंत्री पदासाठी अघोरी पूजा मांडतो, अशावरती सुद्धा कुठलाही अंकुश या सरकारचा नाहीये. म्हणजेच या सरकारमध्ये मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांसकट सगळेच भ्रष्ट बसलेले आहेत. त्यामुळे या सरकारकडनं फार अपेक्षा नाही. मात्र या सगळ्या भ्रष्टाचारी मंत्र्यांचे त्वरित राजीनामे झालेच पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे.
तर एकंदरीत आता आंदोलन करून सुद्धा जर तुमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर पुढची काय भूमिका असणार आहे आपली?
याच्यापेक्षाही कडक आंदोलन, याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर करू आणि या मतांची चोरी करून बसलेल्या युती सरकारला त्यांची सत्ता खाली खेचण्यासाठी आम्ही सर्व प्रयत्न शर्थीने करू.
जसं तुम्ही आता माझ्या पाठीमागे पाहू शकता की पैशाच्या बॅगा भरून सुद्धा इथे आंदोलनाचा निषेध केला जातोय. जे मंत्रिमंडळातील जे मंत्र्यांचे काही व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत त्याच्या निषेधार्थ हा आंदोलन करण्यात आलेले आहेत आणि आता त्यांच्याशी बातचीत आपण करूया. दादा, काय सांगाल एकंदरीत आजच्या आंदोलनाबद्दल?
या ठिकाणी चड्डी बनियान गँगचा नंगानाच जो चालू आहे, डान्स बार चालू आहे. या ठिकाणी कृषी मंत्री तीन पत्ती खेळला की त्याला क्रीडा मंत्री पद मिळतंय. एवढं नीच आणि नालायक पातळीचं सरकार महाराष्ट्राने या देशाने पहिल्यांदा पाहिलेलं आहे. आमची सर्वांची हीच मागणी आहे, या सर्व भ्रष्टाचारी मंत्र्यांचे, या चड्डी बनियान गँगचे राजीनामे झालेच पाहिजे, अन्यथा शिवसेना ह्या मंत्र्यांना रस्त्यावर फिरू देणार नाही.
दादा, ज्या मंत्र्यांनी वेगवेगळे, आता तुम्ही एका मंत्र्यांचा पेराव घेतलेला आहे जो व्हायरल व्हिडिओ झालेला आहे, काय सांगाल त्याबद्दल?
जे भ्रष्टाचारी जे आहेत फडणवीस साहेब त्यांच्यावरती कारवाई करत नाहीयेत. आमचे मुख्यमंत्री ज्यावेळेस उद्धव साहेब होते त्यावेळेस ते त्यांच्या मंत्र्यांनी जर काय केलं तर त्यांच्यावरती कारवाई करत होते. पण आता जर तुम्ही बघितलं की सर्वसामान्यांचे गळचेपी करून सुद्धा पैसे कमवले जातात, अशा नोटा आणल्या जातात आणि नोटांच्या बॅगा दिसून सुद्धा मुख्यमंत्री साहेब त्यांच्यावरती कारवाई करत नाहीये. तर ही एक लाजीरवाणी गोष्ट, त्यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा दिला पाहिजे, ही आमची इथं मागणी आहे.
एकंदरीत आपण जसं पाहिलेलं आहे की मोठ्या प्रमाणात शिवसैनिक आज जमलेले आहेत आणि जे काही खोट्या आरोप, जे काही मंत्री आहेत ज्यांच्यावरती आरोप झालेले आहेत त्यांनी त्वरित राजीनामा दिला पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी यांना पाठीशी घालू नये असं सर्व शिवसैनिकांच्या वतीने आज सांगण्यात आलेलं आहे. कॅमेरा पर्सन सोबत अमित मुंडिक, पुणे.